मित्रांनो, सायबर क्राईम करणाऱ्या भामट्यांपासून सावध रहा, ऑनलाईन फसवणुकीला बळी पडू नका असे आवाहन करत पोलीस नेहमी आपल्याला सतर्क करतात. परंतु चक्क पोलिसांनाच पोलीस आयुक्त म्हणत फेक कॉल करून पोलीस निरीक्षकांना धमकावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मित्रांनो, अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांचा फोटो मोबाईलच्या डीपीवर ठेवून अमरावती शहरातील अनेक लोकांसह ठाणेदारांना फोन करून त्यांची चौकशी करत धमकावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सायबर पोलिसांनी आपली सूत्रे हलवत तातडीने मोबाईल धारकाचा शोध घेतला असता संबंधित नंबर हा हरियाणा येथील असल्याचे समोर आले आहे. मित्रांनो, आलेल्या व्हॉट्सअप फोन कॉलवर पोलीस आयुक्तांचा फोटो दिसताच चांगल्या चांगल्यांची तारांबळ उडते. याचा फायदा घेत संबंधित व्यक्ती हा रविवारपासून अमरावती शहरातील ठाणेदारांसह नामांकित व्यक्तींना फोन करीत आहे. मित्रांनो, शहरातील काही ठाणेदारांना फोन करून तुम्ही ठाण्यात पोहोचले का, काय सुरू आहे, आपल्या परिसरात लक्ष आहे की नाही, तसेच शहरातील काही लोकांना फोन करून त्यांची कसून चौकशी केली. त्यामुळे त्यांची तर चांगलीच तारांबळ उडाली होती. मित्रांनो, नागरिकांनी मोठी हिंमत करून पोलीस आयुक्तांना विचारले तेव्हा सदर बाब त्यांच्या लक्षात आली. त्यांनी लगेच फेसबुकवर मेसेज पाठवून संबंधित नंबर फेक असून त्याला कुठलाही प्रतिसाद देऊ नये. तसेच नंबरची कसून चौकशी केली असता संबंधित नंबर हरियाणा येथील असून एक युवक वापरत असल्याचे उघड झाले. मित्रांनो, पोलीस त्याची माहिती घेत आहे. याचबरोबर बडनेरा येथील तत्कालीन ठाणेदार नितीन मगर यांचे सुद्धा बनावटी फेसबुक अकाउंट तयार करण्यात आले आहे. फेसबुकच्या डीपीवर त्यांचा फोटो ठेवून संबंधित व्यक्ती त्यांच्या फ्रेंडलिस्टमधील मित्रांना पैशाची मागणी करत आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा फेसबुकवर आलेल्या मेसेजला प्रतिसाद देऊ नये असा मेसेज पाठवला आहे. तेव्हा मित्रांनो, आपणही ऑनलाईन फसवणुकीला बळी पडू नका व सतर्क रहा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.